डिजिटल मिडिया प्रेस कौन्सिल कार्यालयात पत्रकार महेंद्र सुर्यवंशी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. चाळीसगाव डिजिटल मिडिया प्रेस कौन्सिल कार्यालयात क्राईम करप्शन कंट्रोल असोसिएशनचे अध्यक्ष अश्विन खैरनार यांच्या उपस्थितीत पत्रकार महेंद्र सुर्यवंशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष व रयत सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, तालुका अध्यक्ष राजेंद्र चौधरी उर्फ राजाबापू, कार्याध्यक्ष विजय गवळी, शहराध्यक्ष रवींद्र कोष्टी, सुनील पाटील, प्रशांत गायकवाड, रणधीर जाधव, योगेश मोरे, कल्पेश महाफले, खुशाल बिडे, बबलू अहिरे, शैलेंद्र सोनवणे, गणेश बच्छाव, महेश पाटील उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त शासकीय, निमशासकीय, राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील व अधिकारी व पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधवांनी शुभेच्छा दिल्या. व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव झाला.